So if you don't know by now, then.
Last प्रॅक्टिकलमध्ये, मागच्या प्रॅक्टिकलमध्ये आपण दोन कॉम्प्युटर इथरनेट केबल क्रॉस केबलच्या सहाय्याने कसे शेअर करायचे ते आपण बघितलं. आता याच दोन शेअर केलेल्या कॉम्प्युटरवरती आपण remote desktop प्रॅक्टिकल कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कॉम्प्युटर टूला रिमोट बनवणार आहोत, म्हणजे remote desktop सेटिंग करणार आहोत. त्याच्यासाठी माय कॉम्प्युटरवरती राईट क्लिक करून प्रॉपर्टीजवर जायचं आहे. तर आपल्यासमोर सिस्टीम प्रॉपर्टीज ओपन होणार आहे. यामध्ये ऑप्शन आहे डाव्या पॅनलमध्ये रिमोट सेटिंग, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर आपल्यासमोर सिस्टीम प्रॉपर्टीज ओपन होणार आहे. याच्यामध्ये रिमोट टॅब आणि इथं remote desktop ऑप्शन आहे बघा. तर या ठिकाणी don't allow connection to this कॉम्प्युटरवर सिलेक्शन आहे, त्याला आपण अलाव कनेक्शन फ्रॉम कॉम्प्युटर्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अप्लायवर क्लिक करायचं आहे आणि ओकेवर क्लिक करायचं आहे. तर आपला हा रिमोट कनेक्शन या ठिकाणी सेट झाला आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या ह्या कॉम्प्युटर टूला लॉग इन पासवर्ड असणं आवश्यक आहे. जर दिलेला नसेल तर तुम्ही कंट्रोल पॅनलमध्ये जाऊन युजर अकाउंट्समध्ये जाऊन त्या ठिकाणी पासवर्ड देऊन घ्यायचा आहे. आत्ता ऑलरेडी याला पासवर्ड दिलेला आहे, तर तुम्ही दिलेला नसेल पासवर्ड तर पासवर्ड देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर यायचं आहे सेकंड कॉम्प्युटरवरती, म्हणजे आपला कॉम्प्युटर वन ज्याच्यावरती आपल्याला कॉम्प्युटर टूचा रिमोट ॲक्सेस घ्यायचा आहे. त्यासाठी स्टार्टवरती जाऊन ऑल प्रोग्राम्स, ॲसेसरीज यामध्ये remote desktop connection याच्यावर क्लिक करायचं आहे. तर आपल्यासमोर remote connection remote desktop connection नावाची विंडो ओपन होईल. यामध्ये आपण I P address टाकायचा आहे कॉम्प्युटर टूचा. इथं ऑप्शन्स आहेत, ऑप्शनमध्ये डिस्प्ले सेटिंग करू शकतो आपण. त्यानंतर इतर सेटिंग आहे लोकल रिसोर्सची, प्रोग्राम सेट करू शकतो. एक्सपिरियन्समध्ये आपण लो स्पीड ब्रॉडबँड ठेवलेला आहे आणि ॲडव्हान्समध्ये आपण सिक्युरिटी वॉर्न मी ठेवलेला आहे. तर बाकी डिफॉल्ट तसंच राहू द्या आणि कनेक्ट ऑप्शनला क्लिक करा. आता आपण ज्या सेकंड कॉम्प्युटरला जो पासवर्ड दिला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. ओकेवर क्लिक करा.
हा थोडा सेटिंगला वेळ घेईल. हां, सिक्युरिटी वॉर्निंग आली आहे जी लास्ट टॅबमध्ये होती या ठिकाणी ॲडव्हान्समध्ये, त्याची वॉर्निंग आहे. तर आपल्याला माहिती आहे आपण आपल्याच कॉम्प्युटरला remote desktop करत आहोत, तर आपण या ठिकाणी येस करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपला remote desktop म्हणजे कॉम्प्युटर टू आपला कॉम्प्युटर वनवरती येऊन गेलेला आहे आणि कॉम्प्युटर टू आपला लॉग ऑफ झालेला आहे. जेव्हा पण तुम्ही remote desktop कराल तेव्हा एक कॉम्प्युटर म्हणजे ज्याचा रिमोट घेतला आहे तो लॉग ऑफ होईल आणि त्याचा ॲक्सेस आपल्याला कॉम्प्युटर वनवरती मिळेल. तर आपण इथं याला मिनिमाइज करतो. हा आपला कॉम्प्युटर वन आहे आणि हा कॉम्प्युटर टू आहे, बघू शकता. याचा फुल ॲक्सेस आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हार्ड डिस्क रिलेटेड आपण कुठल्याही ड्राईव्हमध्ये कुठल्याही फोल्डरमध्ये जाऊ शकत आहोत, बघू शकता. सर्व ड्राईव्ह आपल्याला ॲक्सेस म्हणजे फुल ॲक्सेस मिळतो रिमोट डेस्कटॉपने. तर आपण कुठल्याही ड्राईव्हमध्ये जाऊन कुठलाही डेटा घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आज आपण जाणून घेतलं की remote desktop सेटिंग आणि ॲक्सेस कशा पद्धतीने घ्यायचे ते आपण शिकलो.